हे बघा, पिठलं व्हायला काय लय आठवड लागत नाही. हे बघा, आपल्या अंदाजाने पिठल्याला पाणी टाकायचं. नमस्कार मंडळी, आपण करणार आता पिठलं. हे बघा, झटपट होणारं पिठलं. एखाद्या वेळेस भाजी बिजी काय करायचं कंटाळा आला ना, तर बघा मस्त पिठलं गरा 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 हटायचं. हे बघा, त्याच्यासाठी चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आता थोडी कोथिंबीर घेतली या आणि एवढं बेसनाचं पीठ घेतलंय. हे बघा, आपल्याला अजून याच्यामध्ये साहित्य टाकायचंय. तर चला बनवू मग आपण असं गरा गरा हटून पिठलं. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं थोडं आणि तेल चांगलं असं कडक होऊ द्यायचं एकदा. हे बघा, आता करायचं पिठलं झुणका. हे बघा, हे आपण बेसनाचं पीठ घेतलं होतं ना, आपण त्याच्यामध्ये असं पाणी टाकून ठेवायचं थोडं. हे बघा, म्हणजे गाठी होत नाहीत आपल्या पिठल्याच्या. हे बघा, लसण टाकून द्यायचा. लसण कापलाय, लसण चांगला लाल झालाय. मोहऱ्या टाकून त्याच्यामध्ये थोड्या जिरे. या बघा मंडळी, आपण एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे ती पिठलं. त्याच्यामध्ये आपण कांदा बिंदा काही टाकणार नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा सुद्धा ऍड करू शकतात, हिरव्या मिरच्या सुद्धा ऍड करू शकतात तुम्ही याच्यामध्ये. धने पावडर, हे बघा हळद थोडी, आणि हे बघा रेड चिली फ्लेक्स. हे बघा, दीड चमचा रेड चिली फ्लेक्स टाकली या. आपण आज रेड चिली फ्लेक्स मधलं पिठलं करायला. हे बघा, आपण हिरव्या मिरच्या सुद्धा टाकू शकतो बरं याच्यामध्ये. हे बघा, हे असं पिठलं झुणका एकदम लवकर होणार असं पिठलं. बघा मीठ, दहा मिनिटातच पिठलं तयार होत आहे. लवकर गडबड बिडबड असली कधी एखाद्या वेळेस कामाची बिमाची तर असं पिठलं करायचं, दहा मिनिटात होणार पिठलं. हे बघा, हे बेसन पीठ मध्ये पाणी टाकलेलं होतं का आपण, ते याच्यात टाकून द्यायचं आता. हे बघा, आणि याचं आता पिठलं.
सगळ्या रेसिपीमध्ये लवकर होणारी रेसिपी ही पिठलं. दस मिनिट में तयार पिठलं. या बघा, याला चांगलं असं हाटीत राहायचं, नाही हाटलं तर ते तडा तडा उडत आहे उघड, सगळ्या घरभर पिठलंच होईल, गोळ होईल मग सगळा. त्याच्यामुळे त्याला असं हलवीत राहायचं बघा असं, मग ते उडणार नाही. आणि हळूहळू आता हे गट होत जाते पिठलं. बेसन झुणका लईच नाव आहे बाबा या भाजीला. या बघा कसं हे, अरे काय दिसायला हे मला बघा असं बघा असं उडत आहे. बघा कसं शिजायला लागलंय पिठलं. हे बघा, ह्याच्यात जर जास्त पाणी झालं ना थोडं अजून तर हे असं उडत आहे मग. हे बघा, पण आपण परफेक्ट पाणी टाकले मध्ये, एकदम भारी असं शिजायला लागलंय पिठलं. हा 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 हे पिठलं आहे का चांगलं शिजू द्यायचं बरं. पीठ असतं हे, हे चांगलं शिजलं की खायला बी मस्त लागत आहे आणि मग आपल्या पोटात बी गडबड होत नाही चांगलं शिजलं की. हे बघा, पिठलं व्हायला काय लय आटोळ लागत नाही. हे बघा, आपल्या अंदाजाने पिठल्याला पाणी टाकायचं. आपल्याला घट खायचं असलं तर मग पीठ जास्त टाकायचं, जरा थोडं पातळ खायचं असलं तर पाणी थोडं जास्त टाकायचं. हे बघा मंडळी, पिठलं खायला तयार झाले. लय दिवसाची इच्छा होती पिठलं खायचंय पिठलं खायचंय, पण कोणी मनावरच घ्यायना गेलं. आज मनावरच घेतलं, म्हणलं आज पिठलंच करायचंय, काय बी होऊ द्या, जसं होईल तसं होईल. या बघा, मस्त झटपट अशी होणारी पिठल्याची रेसिपी आहे आणि पिठलं खायला आहे ना गरम गरम लय भारी लागत आहे. तर चला मंडळी, या पिठलं खायला झुणका.